नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज शेवयाची खीर करणार आहे. तर त्यासाठी एक वाटी shevaya घेतल्या त्यांनी, एक चमचाभर बारीक रवा घेतलेला आहे, थोडासा खवा घेतला आहे, बदामचे तुकडे, एक वाटी दूध आहे, एक प्लेटभर साखर घेतली आणि विलायची बारीक करून घेतली. आपल्याला अगोदर shevaya भाजून घ्यायच्या त्या. तर मी तूप घेतलेलं आहे. तुपावर अगोदर आपल्याला shevaya छान अशा लालसर होस तर भाजून घ्यायचे त्या. तूप वितळलं गेलेलं आहे, shevaya ह्यात टाकून घेतल्या. तर बघा, shevaya मी चांगल्या लाल भडक भाजून घेतल्या त्या. तर ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. तर आणखी एक चमचा मी तूप टाकून घेतले ह्यात. यात थोडासा एक चमचाभर रवा घेतलेला आहे, का तर खीर आपली घट्टसरपणा येतो त्याला, म्हणून मी रवा टाकलाय. थोडेसे बदामचे तुकडे येते ते पण टाकून घेतले. छान असं ह्याला पण तुपावर भाजून घ्यायचं आपल्याला. आणखी थोडंसं मी ह्यात तूप टाकून घेते. हे पण आपल्याला रवा पण आणि बदाम पण छान असं तुपामध्ये भाजलं पाहिजे. कच्चं जर राहिलं तर छान लागत नाही रवा अजिबात. तर बघा, बदाम आणि रव्याचा कलर लालसर झालेला आहे. तर ह्यात मी छोटा एक ग्लास पाणी ओतून घेणार आहे. आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. विलायची आणि जायफळ घेतले, ही पण ह्यात टाकून घेते. पाण्याला छान अशी उकळी आली. मी एक चमच्याभर खवा टाकून घेते. ह्यात खवा आपल्याला छान असं ह्यात मिक्स करायचा आहे. तर खवा पण छान असा मिक्स झालेला आहे. जे आपण shevaya भाजून घेतलेल्या आहेत त्या ती shevaya ह्यात टाकून घेते. तर दुधापेक्षा पाण्यामध्ये छान शिजते, म्हणून मी काय करणार आहे, अगोदर थोड्याशा एका ग्लास पाणीमध्ये सगळं शिजवून घेणार आहे आणि नंतर दुधाचा आणि साखरेचा वापर करणार आहे. साखर जर अगोदर टाकली तर जास्त चिकटपणा येते, नीट शिजल्या जात नाहीत shevaya, म्हणून मी काय केलंय, पाण्यामध्ये शिजवून घेतले. तर बघा, ती एक ग्लास पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि shevaya त्यात शिजल्या त्या. तर मी आता ह्यात ही एक प्लेट साखर घेतली. साखर तुमच्या अंदाजानुसार घ्या, गोड कमी किती खाण्याचा अंदाज आहे त्याच्या. एक वाटी दूध घेतलेलं आहे, ते दूध पण मी ह्यात ओतून घेतले. आणि आपल्याला ह्या दुधामध्ये आणि साखरेमध्ये अजून थोड्या shevaya शिजवून घ्यायच्या त्या.
शेवया थोड्याशा घट्ट वाटायला लागल्या होत्या म्हणून मी आणखी थोडं दूध ओतून घेतलेलं आहे. तर शेवया छान अशा शिजल्या त्या बघा. तर मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते आणि ही खायला गरम गरमच छान लागते त्या. तर बघा शेवया माझ्या तयार आहेत त्या. तुम्ही पण शेवयाची खीर अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.